कोणते प्रकरण दाखल करण्यास विलंब होऊनही विलंबमाफीचा अर्ज देण्याची आवश्यकता नाही. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एकतर्फा मंजूर झालेल्या दाव्यातील आदेश रद्द करण्यास झालेल्या उशिरासाठी अर्जास उशीर माफीचा स्वतंत्र अर्ज देण्याची आवश्यकता असते, परंतु हा अर्ज देण्याची आवश्यकताच नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच दिलेला आहे. या प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी आहे की वादींनी प्रतिवादी विरुद्ध माननीय दिवाणी न्यायालयामध्ये खरेदी खत बेकायदेशीर ठरवून मिळण्यासाठीचा दावा दाखल केला होता. त्या दाव्याचे समन्स प्रतिवादींना मिळाले, परंतु प्रतिवादी हे मेहरबान कोर्टात हजर राहिले नाहीत. त्यामुळे मेहरबान कोर्टाने प्रतिवादीच्या विरुद्ध एकतर्फा चौकशीचा आदेश करून वादीचा दावा मंजूर केला व प्रतिवादीचे खरेदी खत बेकायदेशीर ठरवले. हा निकाल प्रतिवादीला समजला, परंतु तोपर्यंत भरपूर उशीर झालेला होता. एकतर्फा झालेला निकाल रद्द होऊन पुन्हा केस चालवण्याची विनंती दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 9 रूल 13 प्रमाणे माननीय दिवाणी न्यायालयाकडे, म्हणजे ज्या न्यायालयाने निकाल दिलेला आहे त्यांच्याकडेच करता येते, परंतु त्यासाठी मुदत असते व मुदतीच्या बाहेर केस गेल्यानंतर अशा प्रकारचा अर्ज दाखल करण्यासाठी मुदतीच्या कायद्याच्या कलम 5 प्रमाणे विलंबमाफीचा अर्ज करता येतो. अशीच एक केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचली होती, ज्यामध्ये प्रथम कोर्टाने त्या दाव्यातील प्रतिवादीने स्वतंत्र विलंबमाफीचा अर्ज दिलेला नव्हता व एकतर्फा आदेश रद्द करण्याचा अर्ज दाखल करण्यास उशीर झालेला होता. त्या दाव्यातील वादीचे असे म्हणणे होते की उशीर माफी होऊन मिळण्यासाठी स्वतंत्र अर्ज देण्याची आवश्यकता आहे व तो दिलेला नसल्यामुळे पुन्हा दाव्याची फेरचौकशी घेण्याचा म्हणजेच दावा बोर्डावर घेण्याचा अर्ज दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 9 रूल 13 प्रमाणे कायद्याने चालू शकत नाही. तो अर्ज लिमिटेशनच्या बाहेर दाखल केलेला आहे. प्रथम कोर्टाने वादीचे म्हणणे फेटाळले व प्रतिवादीचा अर्ज मंजूर केला. प्रतिवादीने दाव्याची फेरचौकशी घेण्याच्या अर्जामध्येच फेरचौकशी अर्ज दाखल करण्यास व दावा बोर्डावर घेण्यास का उशीर झाला याची कारणे लिहिलेली होती, परंतु स्वतंत्र विलंबमाफीचा अर्ज दिलेला नव्हता. प्रथम कोर्टाने स्वतंत्र विलंबमाफीचा अर्ज देण्याची आवश्यकता नाही असे म्हणून अर्ज मंजूर केला. म्हणून वादी माननीय जिल्हा न्यायालयामध्ये गेले. त्या ठिकाणी माननीय जिल्हा न्यायालयाने वादीचे म्हणणे योग्य असल्याचे नमूद करून प्रतिवादीने विलंबमाफीचा अर्ज देणे कायद्याने आवश्यक होते व स्वतंत्र विलंबमाफीचा अर्ज दिला नाही म्हणून वादीचे अपील मंजूर केले व प्रतिवादीने खालील कोर्टात दिलेला अर्ज रद्द केला. त्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध म्हणजेच माननीय जिल्हा न्यायालयाच्या निकालाच्या विरुद्ध मूळ प्रतिवादी हे माननीय हायकोर्टामध्ये गेले. माननीय हायकोर्टाने सुद्धा माननीय जिल्हा कोर्टाचा आदेश हा कायम केला.
त्याविरुद्ध मूळ दाव्यातील प्रतिवादी यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये केस दाखल केलेली होती. त्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयाने सविस्तर निष्कर्ष नोंदवलेले आहेत. प्रतिवादी यांनी एकतर्फी झालेला हुकुमनामा रद्द करून दाव्याची फेरसुनावणी घेण्यासाठी जो अर्ज केलेला आहे त्या अर्जामध्ये त्यांना अर्ज करण्यास का विलंब झाला हे नमूद केलेले आहे. त्यामुळे स्वतंत्र विलंबमाफीचा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तसेच टेक्निकल गोष्टीमुळे कोणालाही न्यायापासून वंचित ठेवता येणार नाही असा निष्कर्ष नोंदवलेला आहे. म्हणजेच थोडक्यात याचा अर्थ असा की जर दावा एकतर्फी मंजूर झालेला असेल व तो निकाल रद्द ठरवून मागण्यासाठी प्रतिवादींनी त्याच कोर्टामध्ये मुदत संपल्यानंतर जरी अर्ज केलेला असला परंतु त्या अर्जामध्ये विलंबाची कारणे लिहिलेली असतील तर स्वतंत्र विलंबमाफीचा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. एवढेच नव्हे तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने माननीय जिल्हा कोर्टाचा व माननीय हायकोर्टाचा आदेश रद्द करून प्रथम कोर्टाचा आदेश कायम केला व दाव्याची सुनावणी घेण्याचे आदेश देताना दाखल केलेल्या अर्जाची मुदत ही त्या अर्जदाराला म्हणजेच मूळ दाव्यातील प्रतिवादीला जेव्हा निकाल समजला त्यानंतर त्यांनी लगेच अर्ज केलेला आहे. त्यामुळे त्यांचा अर्ज मंजूर करणे आवश्यक आहे व दावा पुन्हा बोर्डावर घेऊन प्रतिवादीला पुरावा देण्याची संधी देणे योग्य असल्याचा निष्कर्ष नोंदवलेला आहे. केसचे नाव आहे द्वारका प्रसाद विरुद्ध पृथ्वीराज सिंग. निकालाची तारीख 20 डिसेंबर 2024. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.